रात्री दोन वाजता आलो आम्ही सुरतवरून. आज एकदम निवांत उठलो. सकाळी जेबीला फिरून आणलं, खेळ खाऊ पिऊ घातलं, त्याची पॉटी वगैरे झाली. आणि आता मी मस्त असं सांबार करते. इडली चटणी सांबारचा बेत आहे.
सध्यावरती माझ्यावरती खूप घाण घाण एलिगेशन लावले जात आहेत की तू खूप घाणेरडी आहे, इतक्या घाण किचनमध्ये तू स्वयंपाक कसा करतेस. खरं तर जे लोक मला पर्सनली ओळखतात त्यांना माहिती आहे की मी मुळात किती स्वच्छ राहते. आणि नावं ठेवणारे तर असे पण नावं ठेवणार आणि तसे पण. मग नावं ठेवणारी सुरुवातच घरातनं होते, तर मग बाहेरचे लोक तर फारच नॉर्मल आहे. त्यामुळं बऱ्याच लोकांना हे माहिती नाही आहे की जे मी पेड प्रमोशन करते, जे मी प्रोडक्ट दाखवते, तर त्यातनं मला पैसे मिळतात. पण आता पैसे मिळतात म्हणून आपल्याला ती स्वच्छ करून दाखवावी लागते घाणेरडी गोष्ट, तर पैसे मिळतात. तर नाही कळत लोकांना आणि लोकं त्यावरनं मला जज करतात. तर ठीक आहे, हरकत नाही आहे, काय बोलणार. तर राजश्री आणि मी सुरतला गेलो होतो, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहिलेच असेल. बरेच लोकांना आमची मैत्री कसं काय, मग आम्ही नुसतं कोलॅबरेशन करण्यासाठी एकत्र आलो आहे का, असे असे सुद्धा लोकांनी प्रश्न उचलले. पण त्यांना उत्तर देण्यात काही अर्थ नाही आहे, कारण की आम्ही दोघी जवळपास एकमेकींना अडीच वर्षापासून ओळखतो, पण आज पहिल्यांदा भेटलो. कारण कोल्हापूरला जरी गेले तर तिची आणि माझी भेट अशी सहसा होत नव्हती, कारण मला माझे घरची कामं असायचे आणि बाकी बाहेरच्या पण बऱ्याच गोष्टी असायच्या. तर राजश्रीचा चार दिवसाचा प्लॅनिंग होता नाशिकमध्ये, आता ती कोल्हापूरला आहे. बट मी पेंडिंग व्हिडिओज जे आहेत ते मी शेअर करते, कारण की पटपट करून टाकते. बाकी येणारे व्हिडिओज आपले खूप छान असणार आहे. थोडा शेड्यूल पण माझा बिझी आहे, त्यामुळे खूप लोकांचे कमेंट्सला रिप्लाय करणं पण होत नाही. पण I know की तुमचं जे माझ्यावरती प्रेम आहे ते असंच असेल आणि आपण वेळात वेळ काढून नक्कीच लवकर लाईव्ह सेक्शन घेऊया आपलं. तर असं घरातलं एकंदरीत सगळं काय आवरून झालं होतं. आज इडली सांबार केलेला आणि तसं तुम्ही राजश्रीच्या व्लॉगमध्ये पाहिलंच असेल की तिने सगळं शेअर केलं होतं. तिला मी थोडंसं आराम कर म्हटलं, त्यानंतर मी भांडे वगैरे सगळे घासून घेतले. भांडे भरपूर पडतात घरामध्ये, मान्य आहे, पण मी पण फार काय जास्त लोड घेत नाही, कारण की हे बघा <clears throat> load घेऊन जर मी काम केलं तर मला त्रास होईल आणि मी खुश राहणार नाही.
घडी पंधरा मिनटं पुढे, तर साडेसहा वाजले. चहा इथे रेडी केलेला आहे. वाट बघतोय की आलेली आहे फायनली. वाट बघतोय म्हटलं आणि फायनली आली बघा ही. <laughs> असू दे की माझा अवतार बघण्यासारखा आहे सोड. इकडे मशीन लावली आहे, मशीनमधनं पाणी सगळं इकडं आलेलं आहे बघा. हे सगळं स्वच्छ करायला लागतंय. चला चहा घेतो आम्ही आता.
नवीन यूट्यूब चॅनल कोणी कोणी ओपन केलेलं आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊन सांगा. आणि बरेच दिवस झाले मला कळत नाही की माझे व्हिडिओज तुम्ही कुठल्या शहरातनं बघत आहात. पूर्वी तुम्ही सगळे सांगायचे, पण आता पुन्हा मी विचार करते की एकदा विचारावं सर्वांना की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहात, म्हणजे मला अंदाज येईल. आणि घर म्हणजे इतकं छान भरलेलं आहे ना, त्यामुळे एक एकदम व्यवस्थित असं एक एनर्जी येते आहे घरामध्ये. तर सध्या माझा आवाज पण तुम्हाला थोडासा खराब वाटला असेल, कारण की मला थोडी सर्दी ताप खोकला आहे. आणि हे झेप्टोवरनं ना सचिननी मागवलं होतं माझ्या जेमीसाठी, म्हणजे माझ्या पपीसाठी शॅम्पू आणि ते, तर ते तुम्हाला मी ओपन करून दाखवेल थोड्या वेळातच.
तुझ्या तुझ्या मुलगीला पण, तुझ्या मुलगीने घेतली का माझ्या भाचीनं? हे तर माझी भाची इथे वाटतं.
काय काय ना
मला वाटलं तुझ्या मुलीने फ्रेम घेतली का ती.
ती किती खाली
अच्छा ती एक फेक असू दे ग, असू दे की ग
नाही ग, फेकलं की गेलं का नेलपेंट लावायला.
बाई.
ती नेलपेंट घेऊन पण मला दोन महिने झाले, दीड दोन महिना झाला असेल. मी आत्ता लावले कारण वेळ भेटला मला.
बघ,
एवढा निवांतपणा नसतो.
असू दे ग.
ए तिकडे झोपतोय बघू.
आणि विशेष म्हणजे तू निवांत आणि कम्फर्टेबल आहेस ना, ते मला बरं वाटतंय.
अगं तेच सांगते मी, तेच सांगते मी, एवढं निवांत कोणाकडे जाऊन राहिले नाही, ते पण पहिल्यांदा भेटून.
म्हणजे तेच तर.
ऐ ऐ राजनंदिनी काय काय करते?
आणि बऱ्याच लोकांना म्हणजे असं वाटत असेल की आम्ही पहिल्यांदा भेटलोय, पण आमची ओळख बरेच वर्ष बरेच वर्ष झालंय आमची ओळख आहे.
हा मी मी तेच सांगणार होते.
म्हणजे
तो युट्यूबचा ग्रुप कधी ओपन झाला होता?
दोन दोन अडीच वर्ष झाले, अडीच वर्ष तेव्हाच ओळख झाली आहे.
दोन अडीच वर्ष झाली तेव्हाच ओळख झालेली आपली. त्याच्या आधी तू कमेंट I think केली होतीस.
कमेंट वगैरे करायचे मी, म्हणजे मी तुला खूप आधीपासून ओळखते.
हा, मला तुझा जो फोटो आहे ना आता तो फोटो म्हणजे माझ्या लक्षात असायचीस तू कायम, कारण नेहमी जे लोक आपल्याला कमेंट करतात ना, माझ्या बऱ्याचशा लक्षात राहतात लोक, जे जे कायम कमेंट करायचे ना ते.
हा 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 हा
मग हिने मला ना I think व्हॉट्सअपला पण ती शांत आल्यापासून मी तरी क्वचितच चार पाच शब्द ऐकले असतील यांचे.
फार शांत आहे ती, म्हणजे माझ्या आवडीची, खरं सांगते मी, माझी मैत्रीणच म्हणावी ती.
असंच पाहिजे निवांत.
हो.
ए
चला बसा जेवायला.
ये ये, मी इकडनं कॅमेरा घेते, तू तिकडनं घे. असं रोज रोज मला असं जर कोणी ताट दिलं तर काय यार,
तू रोज राहा माझ्याकडे, मला फार आवडेल खरंच.
हे असं खाऊन मला अजून सुटेल मी. राजनंदिनी इकडे बाळा. बाई
जी लोकं ना मला खूप आधीपासून, लहानपणीपासून किंवा खूप जवळून ओळखत असतील ना, त्यांना माहिती की मला स्वयंपाकामध्ये आणि किचन साफसफाई करण्यामध्ये किती रुची आहे. जर मला स्वच्छता करायची म्हटलं ना, तर सर्वात पहिला सुरुवात माझी होते किचनमधून. आणि आज त्याच माध्यमातून मी कमवत आहे. म्हणजे घाण किचन दाखवायचं आणि स्वच्छ करून दाखवायचं, त्यातनं मी जवळपास एका मॅनेजर लेवलचा पेमेंट उचलत आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. यूट्यूब फेसबुक तर वेगळा पेमेंट देतं, पण मी कोलॅबरेशनचा एवढा पेमेंट घेते आहे, विचार करा. त्यामुळे ना म्हणजे आता किती पण हेट कमेंट येऊ दे, माझ्या आजूबाजूचे कोणी काही विचार करू दे, मला त्याचं काहीच वाटत नाही, कारण मला फुल सपोर्ट आहे माझ्या नवऱ्याचा. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना की हे बघा, आम्ही जेमीसाठी काही शॅम्पू आणि हे मागवलं होतं, स्प्रे मागवला होता. जसं की आपलं परफ्यूम असतं ना तसा डॉगचा पण परफ्यूम असतं आणि तो लहान असल्यामुळे ना त्याला रोज आंघोळ नाही घालू शकत, त्यामुळे त्याच्यासाठी सध्याला मी फक्त ड्राय शॅम्पू मागवला आणि त्याचा पण व्हिडिओ लवकरच शेअर करेल. मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा.